आपण लहानपणापासून साऊथच्या डायलॉग आणि डान्सचे दिवाने आहोत. जसं की नागार्जुनचा डायलॉग दम है तो रोक ले, मास आणि मास या गाण्यावरचा डान्स आजही आपल्याला नाचवण्यासाठी यशस्वी होतो. का बरं आपण इतके साऊथ मूवी पाहतोय? भारतीय चित्रपटसृष्टी ही जगातील सर्वात चांगली चित्रपटसृष्टी असे मानले जाते आणि लोकप्रिय मानले जाते. कितीतरी वेगवेगळ्या भाषामध्ये चित्रपट बनवणाऱ्या या फिल्म इंडस्ट्रीने जगभरात सगळ्याच लोकांना आकर्षित केले आहे. भरपूर वेळा इंडियन फिल्म इंडस्ट्री म्हणजे फक्त बॉलिवूड नाही तर भोजपुरी, बंगाली, गुजराती, मराठी, tamil, telgu, malyalam, आसामी अशासारख्या अनेक भाषांची इंडस्ट्री आहेत. त्यात कन्नड, tamil, telgu आणि मल्याळी यातून तयार होते ती साऊथ इंडस्ट्री. मागील काही वर्षापासूनच या इंडस्ट्रीने नुसता धुमाकूळ घातलेला आहे पूर्ण जगामध्ये. आर आर आरच्या नाटू नाटू या गाण्याने प्रतिष्ठाचे मानले जाणारे गोल्डन अवॉर्ड आणि ऑस्कर अवॉर्ड मिळून भारताची मान उंचावली आहे. तुम्हाला माहिती नसेल तर हे ऐका, the elephant whisper या डॉक्युमेंटरीने ऑस्कर मिळून भारताचा दबदबा निर्माण केला आहे. रजनीकांत, कमल हसन, मोहनलाल, अजित कुमार, तुमचा आवडता विजय, प्रभास, यश, माझा आवडता अल्लू अर्जुन यासारखे अनेक एक से बढकर एक सजलेल्या फिल्म इंडस्ट्रीची लोकप्रियता एवढी का वाढली? चला पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. साऊथ फिल्म इंडस्ट्री ही प्रामुख्याने टॉलिवूड, मॉलिवूड आणि सँडलवूड या मोठ्या इंडस्ट्रीला संबोधित करते. त्यातल्या त्यात क्रिस्टलवूड ही इंडस्ट्री तर राहिलीच. Baahubali, K G F, R R R, Leo, Kantara आणि सलार यासारखे चित्रपट याने साऊथ इंडस्ट्रीची लोकप्रियता साता समुद्रापार पाठवली आहे. मी काही महत्त्वाची कारणे शोधली आहे ज्यामुळे South movie या शिखरावर पोहोचलेली आहे. पहिले कारण म्हणजे नाविन्यपूर्ण कथा आणि उत्कृष्ट चित्रपट निर्मिती. या चित्रपटामध्ये आपल्याला नवीन स्टोरी, नवीन कॉन्सेप्ट पाहायला मिळतात, तेच आपल्याला बॉलिवूडमध्ये पाहायला भेटत नाही. अशा स्टोरी, अशा कॉन्सेप्ट प्रेक्षकांना पहिल्यांदाच पाहिल्यासारख्या वाटतात. जसं आपण पाहिलं I, Aparichit two point O, Forensic, Spider, Makkhi, Kantara, Main Hoon Dandadhikari यासारख्या चित्रपटातून दिसून आलेत. या चित्रपट इंडस्ट्रीमध्ये स्वतंत्रता दिसून येते, म्हणून तर ते कोणत्याही कन्सेप्ट व विषयावर चित्रपट बनवू शकतात. शिवाय त्यांना बॉयकॉटचं टेन्शनही नसतं. दुसरं कारण म्हणजे ही इंडस्ट्री मोठ्या प्रमाणात ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचा वापर करते. हे आपल्याला बाहुबली, आर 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 यासारख्या मोठ्या चित्रपटात हिस्टॉरिकल दाखवण्यासाठी व्ही एफ एक्स टेक्नॉलॉजीचा वापर दिसून येतो. रजनीकांतचा टू पॉईंट ओमध्ये ही ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचा वापर दिसून आला, म्हणूनच हा चित्रपट सगळे रेकॉर्ड ब्रेक करत आहे. तसेच या कलाकारांनी आपली स्वतःची वेगळी ओळखसुद्धा करून घेतली आहे. जसं प्रभास हा रेबल हिरो, अल्लू अर्जुन हा स्टायलिश स्टार, नागार्जुन हा मेगा स्टार, रजनीकांत हा थलायवा स्टार असे आपण म्हणतो. साऊथ इंडियन फिल्मचे लोकप्रियतेचे पुढचे कारण म्हणजे मोठा प्रेक्षक वर्ग मिळवण्यात यशस्वी झाले आहेत ते. इथपर्यंत व्हिडिओ पाहिलाच असणार तर व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब नावाचं बटन आहे, ते दाबून माझं चॅनल सबस्क्राईब करा, त्यामुळे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर पुढे वळूया. साऊथ इंडियन फिल्मच्या कथा आणि त्यांचा दृष्टिकोन हे सांस्कृतिक परंपरा आणि विविधतेचे दर्शन घडवतात.
त्यांच्या नवनवीन कथा आणि दर्जेदार चित्रपट निर्मिती यामुळे त्यांनी आपले प्रेक्षक वर्ग निर्माण केला. असा प्रेक्षक वर्ग की त्याला भाषा, प्रांत, संस्कृतीचे बंधन नाही. म्हणून या चित्रपटांना मोठ्या प्रमाणात प्रेक्षकाकडून पसंती मिळते. सुरुवातीला यांचे हाल सुद्धा मराठीसारखेच होते. त्यांचे चाहते फक्त त्यांच्या प्रांताइतकेच मर्यादित होते, पण ते आता संपूर्ण भारतातच नव्हे तर संपूर्ण जगामध्ये पाहायला मिळतात. आणखीन काही गोष्टी आहेत जे त्यांना लोकप्रियतेकडे घेऊन गेलेले आहेत, ज्यामध्ये चित्रपटातील डान्स, म्युझिक, ॲक्शन स्टाईल जे ते वर्षानुवर्ष जपत आलेत आणि त्यांच्या चित्रपटाची तीच ओळख आहे. मग तो यशचा के जी एफ असो की अल्लू अर्जुनचा पुष्पा, ते त्यांच्या स्टाईलचा अनुभव करून देत असतात नेहमीच. जे रजनीकांतचे चित्रपट अनेक वर्षापासून देत आले आहेत. या चित्रपटात जबरदस्त ॲक्शन पाहायला मिळते. तसेच ॲक्शन आणि साऊथ इंडियन फिल्म हे समीकरण पहिल्यापासूनच आहे आणि आर आर आर, लिओ, काला, के जी एफ, बाहुबली यासारख्या चित्रपटात ते पाहायला सुद्धा मिळते. नाटू नाटू व वाय दिस कोलावरडी यासारख्या गाण्यांनी या इंडस्ट्रीला जगप्रसिद्ध बनवले. बॉलिवूडपेक्षा सरस चित्रपट बनवण्यात यशस्वी ठरले असल्यानेच साऊथ इंडियनची लोकप्रियता वाढतच चालली आहे. त्या चित्रपटांची स्टोरी आणि कॉन्सेप्टवर बॉलिवूडपेक्षा जास्त भर देतात व ते प्रोडक्शनमध्येही जास्त पैसा इन्व्हेस्ट करतात. त्यांच्या चित्रपटामध्ये बॉलिवूडपेक्षा जास्त एक्सपेरिमेंट पाहायला मिळतात. या उलट बॉलिवूडमध्ये साऊथचे फिल्म रिमेक केले जातात. त्यामध्ये वॉन्टेड, गजनी, दृश्यम, रावडी राठोड, सिंगम यासारख्या चित्रपटांचा समावेश आहे. बॉलिवूड चित्रपटाची स्टोरी सामान्य वाटतात, तर साऊथ चित्रपटाचे काहीतरी स्पेशल बनवले असं दिसून येते नेहमीच, म्हणून त्यांना जास्त पसंती मिळताना दिसते. साऊथ इंडियनचे वेगळेपण हीच त्यांची ओळख आहे. अशा काही कारणामुळे साऊथ फिल्म इंडस्ट्री जगभरात आपला ठसा उमटवण्यात यशस्वी ठरली आहे. बरं, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.